छगन भुजबळांना मंत्रिपदातून डावलल्यानंतर त्यांनी उघडपणे आपली नाराजी बोलून दाखवली आहे. यानंतर अजित पवारांनी यावरून भाष्य केलं. काही लोकांना मंत्रिमंडळात थांबवायला सांगितल्यावर त्यांनी रोष व्यक्त केल्याची अजित पवारांनी माहिती दिली आहे. मात्र राज्यात कोणावरही देखील अन्याय होणार नसल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान यानंतर भुजबळांनी देखील अजित पवारांना अप्रत्यक्षरित्या लक्ष्य केलं. त्यांनी अजित पवारांवर वयावरून टीकास्त्र डागलंय, तर Sharad Pawar आंचं देखील कौतुक केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे भुजबळांच्या मनात नेमकं काय चाललंय असा सवाल सध्या उपस्थित होतोय. तर अजितदादांनी नाव न घेता भुजबळांवर कसा निशाणा साधलाय पाहूयात.
काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.